जटा निर्मूलनामुळे महिलेला मिळाला नवा आत्मविश्वास. विज्ञान प्रसारक व जटामुक्ती पुस्तकाचे लेखक डॉक्टर सुधीर कुंभार व त्यांच्या टीमने साक्षरता दिनी माण तालुक्यातील बिजवडीजवळील एका गावातील बावन्न वर्षीय वयाच्या एका महिलेच्या जटा सोडवल्या. समाजाविषयी प्रेम, आस्था, जिव्हाळा असणाऱ्या आणि जटा वाढलेल्या महिलेच्या मानसिक व शारीरिक स्थितीचा विचार करून एका शिक्षिकेने डॉक्टर सुधीर कुंभार यांना फोन करून सदर महिलेविषयी कळवले. तेव्हा त्यांनी सदर महिलेच्या जटाबाबत अनेक निर्माण झालेल्या प्रश्नांना व शंकांना समाधानकारक उत्तरे दिल्याने ती महिला जटा निर्मूलन करण्यासाठी तयार झाली. दहा वर्षापासून असणाऱ्या या जटेमुळे मोठ्या प्रमाणात केसात गुंता झाला होता. केसात बारीक मोठा कचरा, शेतातील माती, धूळ जाऊन केस मृत होऊन एकमेकात गुंतले जाऊन त्याच्या जटा तयार झाल्या होत्या. जटा सोडवताना ही सारी घाण केस सुट्टे करून गुंता सोडवण्यात आला. केस धुतल्यावर पुन्हा विचार विंचरण्यास सांगून केसाची निगा कशी राखायची याविषयी प्रबोधन करण्यात आले. जटा सोडवता येतात हे तिला व घरातील लोकांना माहीत नव्हते. त्यामुळे जटा निर्मूलन झाल्यावर तिच्या चेहऱ्यावरील आनंद अवर्णनीय होता. जटा सोडवल्यामुळे ती महिला आता चिंतामुक्त झाली होती. जटा निर्मूलन करण्याच्या या कार्यात प्राध्यापक अलकेश ओहळ, राजेंद्र कदम, सो शारदा व गजानन निंबाळकर, बाळासाहेब जगदाळे, नितीन कुराडे, गजानन जाधव सहभागी झाले होते. साक्षरता दिनी ही महिला जटामुक्त झाल्याने डॉक्टर सुधीर कुंभार व त्यांच्या टीमचे सर्व नागरिकांनी अभिनंदन केले. डॉक्टर सुधीर कुंभार यांनी आज अखेर जवळपास एकशे एकतीस नागरिकांना जटामुक्त केलेलं आहे. त्यांचे हे कार्य अतिशय कौतुकास्पद असून त्यांनी पुढे असंच कार्य करत राहावं असं नागरिकांनी मत व्यक्त केलं. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.